मंडळी नमस्कार, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी काय झालं माहिती आहे काय, मागं का नाही तुम्हाला माहितीच आहे, कोकणात गेलत्यालो बघा. तिकडे गेल्यावर का नाही एक दोस्त भेटला, म्हणला दादा आपल्याकडे आज जेवायला या म्हणला. मग गेलो आणि का नाही तुम्हाला सांगतो, गेल्यानंतर कोकणातली एक मस्तपैकी भाजी खायला घातली होती बघा. तर ती भाजी मंडळी कशाची आहे माहिती आहे काय, तर इकडं तेच बघा घेतलेलं आहे. ह्या एक काळा vatana, ह्याच काळ्या वाटाण्याची भाजी का नाही आपल्या कोकणातल्या दोस्तानं खायला घातला हो. इतकं भारी लागलं का नाही खाल्ल्यावर मंडळी मी तर का नाही तो क्षणभर का नाही मटण चिकन आणि मच्छी चव विसरून गेलो. अशा पद्धतीची का नाही ते काळा वाटाण्याची भाजी होती बघा, एकदम पौष्टिक आणि खायला मंडळी एकदम चमचमीत आणि चविष्ट भाजी झाली. त्यामुळं म्हटलं कारभारणीला ती भाजी आज कर, तर मंडळी त्याचाच आज बेत आहे. कारभारणी कसं म्हणतेस,
होय चालते की.
चालतंय?
होय.
तर मंडळी बघूयात आजची ही का नाही काळा वाटाण्यातलं उसळ भाजी असणार आहे. त्यामुळे डब्याला म्हणा, आपल्या मुलांना डब्याला देऊ शकताय, तुम्ही घेऊन जाऊ शकताय, कुठं सांड लावून होणार नाही अशा पद्धतीनं का नाही ही भाजी आहे आणि एकदम चविष्ट होत्या. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि आता करूयात सुरुवात आपल्या रेसिपीला.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.
तर आज आपण आहे ना काळ्या वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. तर ते काळ्या वाटाण्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे. त्या अगोदर आहे ना आपण हे काळा vatana आहे ना चांगलंसं आपण हे पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. आता हे चांगलंसं पाण्यामध्ये थोडंफार भिजलेले आहे. तर आपल्याला आहे ना शिजवून घ्यायचं आणि शिजायला ना थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आहे ना तुम्हाला मी साहित्य सगळं नंतरच सांगणार आहे. अगोदर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इकडे आपण चूल पेटवून आहे ना एका पातेल्यात पाणी सुद्धा ठेवलेले आहे. आता पाणी गरम झालेले आहे. आता आपण आहे ना हे vatana त्यामध्ये घालूया. आता पाणी सुद्धा चांगलंसं गरम झालेले आहे. आणि इकडे बघा आपण हे भिजवून घेतलं होतं ना vatana, काळा vatana, ते सगळं आपण आहे ना पाण्यामध्ये घालूया आणि चांगलंसं आपल्याला आहे ना हे शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं शिजायला वेळ लागतोय, त्यामुळे ना साहित्य वगैरे मी आता काय सांगितलं नाही, फक्त आपण अगोदर आहे ना हे शिजवून घेणार आहे. मग शिजल्यावर तुम्हाला साहित्य पण सांगणार आहे आणि भाजी कसं करतात आहे ना ते पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. आणि vatana शिजायला थोडंसं वेळ लागतोय, त्यामुळे ना चांगलंसं जाळ लावून आपण हे चांगलंसं शिजवून घेऊया. जरा सुद्धा आपल्याला कच्चे ठेवायचे नाही, चांगलंसं पूर्ण असं मौसूद शिजलं ना म्हणजे usal सुद्धा चांगलंसं होते. त्यामुळे आता मी चांगलंसं शिजवून घेते. हे बघा आता आपण एक मोठा एक कांदा घेतलेला आहे, आता आपण हे चिरून घेऊया. तर आपण कांदा आहे ना असं पातळ उभा चिरून घ्यायचा आहे. मी तर मोठा एकच कांदा घेतलेला आहे, बारीक असेल तर तुम्ही दोन पण घेऊ शकताय. आपल्याला आहे ना ह्याचा मसाला तयार करून घ्यायचा, त्यासाठी आपल्याला कांदा थोडासा आहे ना जास्तच वापरायचा आहे. आता कांदा चिरून घेतलेला आहे. तर आपण इकडे एक टोमॅटो घेतला तर टोमॅटो सुद्धा आपण चिरून घेऊया. टोमॅटो थोडंसं आहे ना बारीक चिरून घेते.
आता टोमॅटो सुद्धा चिरून घेतलेले आहे. आता आपण आहे ना बराच वेळ झालेले आहे. आता आपण vatana शिजले का नाही बघूया. हे बघा, आता झाकण काढते. आता आपण भरपूर पाणी घातलं होतं तरी सुद्धा तुम्ही बघू शकताय चांगलं असं ना त्या पाण्यामध्ये शिजलेले आहे. त्यामुळे आहे ना आपण पाणी घालतानाच थोडंसं जास्तच घालायचं. तर शिजले का नाही बघूया. बघा पूर्ण असं आहे ना मौसूद हे काळा vatana शिजलेले आहे. असंच आपल्याला आहे ना भाजीसाठी चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता मी हे खाली काढून घेते आणि ह्याच्यावरतीच आहे ना आपण एक कढई ठेवूया. आणि कढईमध्ये आपण इकडं कांदा टोमॅटो वगैरे घेतलं होतं ना ते घालूया आणि चांगलं असं आपल्याला आहे ना हे परतून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो थोडंफार आहे ना परतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता कलर सुद्धा थोडंसं बदललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना थोडंसं आपल्याला आहे ना तेल सोडायचं आहे, म्हणजे लवकर आहे ना परतलं जाईल, त्यासाठी थोडंसं तेल सोडलेले आहे. आता आपल्याला आहे ना लालसर होईपर्यंत आहे ना हे कांदा टोमॅटो परतून घ्यायचं आहे. त्याबरोबरच आहे ना आपण लसूण सोलून घेतलं, लसूण सुद्धा घालूया. लसूण पण आहे ना आपल्याला परतून घ्यायचं, पूर्ण असं लालसर होईपर्यंत आहे ना आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं आपण परतून वगैरे मसाला केला ना मस्तच लागतो. उसळ सुद्धा आहे ना खायला मस्तच लागते. चांगलं असं vatana शिजवून असं मसाला तयार करून उसळ बनवलं ना सगळेजण आवडीनं खातील. बघा आता कांदा टोमॅटो वगैरे चांगलं असं आहे ना परतलेले आहे, असं लालसर झालेले आहे. आता आपण हे काढून घेऊया. असंच लालसर होईपर्यंत त्यांना आपल्याला हे परतून घ्यायचं. सगळ्यांना जो कच्चेपणा जातोय असं परतून घेतल्यावर. हे बघा आता आपण इकडे पाटावर वांटा घेतलेले आहे, त्याच्यावरती आपण सगळं हे घेऊया, कांदा टोमॅटो लसूण वगैरे. हे आपण आहे ना चांगलंसं आहे बारीक करून घेऊया. पाट्यावरती आपल्याला हे वाटून घ्यायचं, पूर्ण असं आहे ना बारीक वाटून घ्यायचं. म्हणजे असं आपण गरम गरम वाटून घेतलं ना म्हणजे लवकर बारीक होतोय. आणि कांदा टोमॅटो वगैरे ना चांगलंच आहे ना परतायला पाहिजे. पाणी वगैरे काहीच घालायचं नाही, असंच आहे ना आपल्याला हे वाटून घ्यायचं. म्हणजे कांदा ओलसर असते ना त्यामुळं हे बारीक होतंय. बघा असं आपण पाट्यावरती ना चांगलं असं वाटून घेतलेले आहे, बघू शकताय असं या पद्धतीने आहे ना बारीक झालेले आहे. आता आपण आहे ना काढून घेऊया.
भांडीमध्येच काढून घेते. तर आता आपण कांदा वगैरे परतून घेतला होता ना, त्याच कढईमध्ये आपल्याला आता फोडणी द्यायचं आहे. त्यासाठी आपण तेल घालूया. 2 चमचाभर आहे ना तेल घालते आणि तेल थोडंसं आपण गरम करून घेऊया. आता तेल गरम झालेले आहे, तर आपण यामध्ये घालूया जिरं, कढीपत्ता घालूया आणि आपण इकडे मसाला वाटून घेतला होता ना ते घालायचं. आणि चांगलाच आहे ना हे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं. आणि आपण कांदा वगैरे अगोदर भाजून घेतला ना, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही कांदा वगैरे परतायला, पटकन आहे ना परतला जातो. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले डंकामध्ये कुठले आपले घरगुती मसाला आहे. कांदा लसूण मसाला मस्त झणझणीत पण आहे आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. पदार्थ शाकाहारी असू दे मांसाहारी असू दे, दोन्ही पदार्थाने मसाला चालतो आणि वर्षभर ठेवलं तरी पण काय होत नाही. तुम्हाला पण आहे ना गावाकडची चव पाहायचं असेल तर गावाकडची टेस्ट मसाला आहे ना तुम्ही पण दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन ऑर्डर करा. तुम्हाला पण आहे ना गावाकडची चव खाता येतोय. आणि हेच आपण मसाला आहे ना इथं घालणार आहोत. बघा आता कांदा लसूण मसाला घालते. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकताय, जास्त तिखट पाहिजे असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागणार असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि ह्यामध्येच घालूया हळद पावडर. हे देशी हळद पावडर आहे, हे पण लागलं तर आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. अजून आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चटणी मसाला वगैरे आहेत, त्यामुळे ना एकदा व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला सगळं डिटेल्स मिळेल. आता चांगलंसं आहे ना परतलेले आहे. तर आता आपण इकडं हे काळा वाटाणा शिजवून घेतलं होतं ना ते आता आपण ह्यामध्ये घालूया. चांगलंसं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. आणि बघा मस्त आहे ना सगळे एकजीव झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. आपण आहे ना 1-2 मिनिटच आहे ना आपण हे शिजवून घेऊया, म्हणजे ते वाटाणामध्ये आहे ना चांगलंसं सगळं चव उतरायला पाहिजे मसाल्याचं, त्यामुळे आपल्याला 1-2 मिनिटच आहे ना आपण हे शिजवून घेऊया.
हे बघा, आता 2 मिनिटं झालेले आहे. आता आपण काळा वाटाण्याची भाजी तयार झाली का नाही बघूया. हे बघा, मस्त आहे ना शिजत आहे. आणि तुम्ही बघा, आपलं घरचं कांदा लसूण मसाला वापरल्यामुळे ना मस्त तरी पण आलेले आहे. आणि यामध्ये दुसरा मसाला नाही काय नाही, फक्त आपलं घरचं कांदा लसूण मसाला आहे, बघू शकताय. आता आपण हे खाली काढून घेऊया. आणि ह्या पद्धतीने आहे ना तुम्ही पण एकदा करून बघा, तुम्हाला पण आहे ना नक्की आवडेल. मस्त सुगंध तर सुटलेले आहे. आणि असं आपण आहे ना डब्याला वगैरे हे बांधून दिलं तरी पण चालते, सगळेजण आवडीनं खातील. मस्त गरमागरम आहे ना इकडे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती छान असं आहे ना हे भाजी तयार झालेली आहे, हे बघू शकताय. तर मस्त आहे ना गरमागरम आपण आहे ना हे काळा वाटाण्याची भाजी तर तयार करून घेतलेली आहे. अगोदर आपल्याला चांगलं असं रात्रभर भिजवून घ्यायचं आणि सकाळी आहे ना आपल्याला चांगलं असं थोडंसं वेळ लागतो शिजायला, पण चांगलं असं आपण पूर्ण मऊसूद होईपर्यंत शिजवून घेतलं ना आपलं भाजी सुद्धा तसंच आहे ना चांगलं असं होते. असं आपण थोडंसं पाट्यावरती वगैरे वाटून मसाला केला ना भाजी सुद्धा मस्त होते आणि सगळेजण आहे ना आवडीनं खातील. असं ह्या पद्धतीने आहे ना आपण इथं काळ्या वाटाण्याची भाजी तयार करून घेतलेली आहे. आणि असं लहान मुलं वगैरे आपण डब्याला हे नको ते नको म्हणतात ना, त्यांच्यासाठी असं आपण थोडंसं कडधान्यामधलं ना असं आपण काय तर वेगवेगळं असं आपण भाजी वगैरे करून दिलं ना सगळेजण आवडीनं खातील. आणि आपण बऱ्याच वेळा आपण हिरवा vatana वगैरे खात असतो, पण थोडंसं तुम्ही पण एकदा आहे ना असं काळ्या वाटाण्याचं भाजी करून बघा, तुम्हाला पण हे नक्की आवडेल. तर तुम्हाला हे आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आपलं गावाकडची टेस्ट या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.